नमस्कार. तर आज म्हण घेऊया, एकाचे दोन करून सांगणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी गोष्ट सांगताना ती वास्तवात आहे त्यापेक्षा थोडीशी रंजक किंवा जास्तच मोठी फुगवून सांगणे. आता उदाहरण सांगते हं. आमची एक मैत्रीण मध्यंतरी युरोप ट्रिप करून आली आणि मग मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये तिकडल्या सगळ्या गोष्टी इतक्या तिनं एकाच्या दोन करून सांगितल्या. किंवा मध्यंतरी त्यांचा एक ग्रुप जंगलात ट्रेकिंगला गेला आणि मग सगळ्यांना सांगताना आम्ही कसे वाघ पाहिले, आम्ही कसे हत्ती पाहिले, त्यांच्यापासून कसा बचाव केला, एकाच दोन करून सांगत होते. आपणही नेहमी काही काही गोष्टी एकाच दोन करून सांगतो की नाही? आता घरामध्ये सासू सुनेबद्दल आपल्या मुलाला किती वेळा एकाच दोन करून सांगत असते, किंवा घरामधला छोटं भावंड मोठ्या भावंडांबद्दल मम्मीपाशी तक्रार करताना त्यांनी मला मारलं, त्यांनी मला असं असं केलं, किती वेळा एकाचं दोन करून सांगतात. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.